चोपडी जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजप शिवसेना महायुतीने नाझरे येथे भव्य सभा घेत जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. या सभेला जनसामान्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून सभेला राज्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ आणि आमदार शहाजीबापू पाटील यांनी संबोधित केले. आपल्या तडाखेबंद भाषणात त्यांनी महायुतीने केलेल्या विकास कामाचा पाढा वाचत विरोधकांवर जोरदार टीकावस्त्र सोडले आहे. यावेळी काय म्हणाले नेमके पहा सविस्तर.
सगळ्या लोकांसाठी या बजेटनं ताकद देण्याचं काम केलंय आणि खात्रीनं येणाऱ्या कालखंडामध्ये देश प्रगतीकडे ज्या वेगानं चाललाय त्याच्यापेक्षा अधिकचा वेग आता या देशाच्या प्रगतीला मिळेल.
बापू आणि तुम्ही एकत्र आलात स्टेजवर, जोरात मोठी नगरपालिकेला नव्हता, आता एकत्र आलाय. काय परत दोन मित्र एकत्र आले?
मी मगाशी सांगितलं की बापू भारतीय जनता पक्षाच्या पासून फार वेळ लांब राहू शकत नाही किंवा आमच्या वैचारिक मतभेद आमचे कुठले नाही, आम्ही एका विचाराची माणसं आहोत. तेव्हा या तालुक्याच्या विकासासाठी, खास करून जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही निर्णय घेतला की आपण हातात हात घालून काम करू आणि सांगोल्याचा जो विकासाचा बॅकलॉग आहे, किंबहुना सांगोल्यामध्ये लोकप्रतिनिधींची क्षमता नाही सांगोल्याच्या तहान भागवण्याची, सांगोल्याच्या विकासाची तहान भागवण्याची, ती जर भागवायची असेल, या सांगोल्याला पायाभूत सुविधांनी मजबूत करायचं असेल, शेती पाण्याचे प्रश्न सोडवायचे असतील तर भारतीय जनता पक्ष शिवसेनेला एकत्र यावंच लागेल. ही जनतेची आवश्यकता आहे, जनतेची गरज आहे, सांगोल्याची आवश्यकता आहे, म्हणून आम्ही एकत्र आलो.
नवरा बायकोचं भांडण परत काय दोघात तिसरा नाही ना कोण येणार?
हो साहेब, हो साहेब, आम्हाला पाच कोटीचा निधी आलता.
नवरा बायकोचं काय,
नवरा बायकोचं भांडण आहे असं म्हणलं भाषणामध्ये. दोघात तिसरा परत कोण नाही ना येणार, कारण कायम असतंय सांगोल्यामध्ये.
दोघात तिसरा.
आता मी आपल्याला सांगितलं की सांगोल्याच्या विकासासाठी जे करायला लागेल ते आम्ही करू. तिसऱ्या न्यायाचं कारण नाही आणि घरचं भांडण असतं ते कधी भांडं वाजतं, कधी दुरुस्ती पण होतं, काय फार मोठा विषय नाही. आणि असं काय आपली काय फाटी आखून दुश्मनी तर बिलकुल नव्हती. आम्ही एकत्र आलो आणि आम्ही खास करून सांगोल्याच्या पाणी प्रश्नासाठी एकत्र आलो.
ग्रामीण भागासाठी थोडा मोठा निधी आजच्या बजेटमध्ये दिलाय. अनेक योजना महिलांसाठीच्या आणि शेतकऱ्यांसाठीच्या ची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. कसा फायदा होईल?
मी काल सांगितलं की आदरणीय मोदीजींचं सरकार सातत्यानं महिला सक्षमीकरणावर काम करते, सातत्यानं शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्याचं काम करते, सातत्यानं युवकांच्या हाताला काम उभं करण्यासाठी ते सातत्यानं काम करते आणि हे सगळं करत असताना त्यांना मजबूतीनं समाजामध्ये उभं करण्याचं काम मोदीजींचं जे चालू आहे त्याला बळ देणारा हा अर्थसंकल्प आहे. म्हणजे जे विजन पक्षाचं आहे, जो उद्दिष्ट ठेवून मोदीजी काम करतात त्या उद्दिष्टाच्या दिशेनं जाण्यासाठी लागणारा अर्थसंकल्प असायला लागतो. तो अर्थसंकल्प आज सादर झाला. मी आदरणीय मोदीजींना, अर्थमंत्री महोदयांना मनापासून धन्यवाद देईन की आपण भारत देशाच्या प्रगतीमध्ये जे योगदान देत आहे ते भारत आपलं योगदान सातत्यानं लक्षात ठेवील आणि तो इतिहास होईल.
जिल्हा
सांगोल्यासाठी सगळं देतो म्हणताय तुम्ही, चिठ्ठ्या आल्या तुम्हाला बऱ्याच दिवसात. विरोधकांनी नेमकं काय प्रचार करायचा?
आता विरोधकांच्याकडे काय राहिलेलंच नाही. आपण बघतो ज्या पक्षाची लोक किंवा ज्या पक्षात विचारधारेत काम करतायत त्या विचारधारेत काम त्यांच्याकडे काम करण्यासारखं काय राहिलं नाही. जेव्हा कधी एखादं दुसरं काम करायचं असतं तेव्हा त्यांना पालकमंत्री म्हणून माझ्याकडे यायला लागतं, मंत्री म्हणून माझ्याकडे यायला लागतं, मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजींच्याकडे जायला लागतं. तेव्हा या सगळ्या जनतेच्या गरजा जर कोण भागवू शकतं, या जनतेला न्याय कोण देऊ शकतं, तर भारतीय जनता पक्ष महायुतीचं सरकार देऊ शकतं. त्यामुळं जे देण्यासारखं आहे तो देण्याचा प्रयत्न केला आहे. शेवटी आपण काम करतो परमेश्वराच्या, जनतेच्या आशीर्वादानं आणि आपल्याला जी काम करायची संधी मिळालेली असते, जेवढा वेळ संधी मिळाली तेवढा वेळ जनतेची सेवा ताकदीनं करायचं एवढा संकल्प ठेवून काम करतो. तेव्हा या सगळ्या कामांना न्याय देणं हे माझं कर्तव्य आहे.
संजय राऊत
महापालिकेत महापालिकेत आपण घोषणा केली होती की आपकी बार पंच्याहत्तर पार सोला. आता झेडपी साठी काय घोषणा असणार आहे अडुसष्ट पैकी?
हा,
महापालिकेत घोषणा केली होती आपकी बार पंच्याहत्तर पार सोलापूरला, आता झेडपी साठी काय घोषणा असणार आहे सोलापूरात?
आता झेडपीसाठी घोषणा हीच आहे की यावेळी सोलापूर जिल्हा परिषदेवर कमळाचा झेंडा.
संजय
किती किती जागा अपेक्षित आहे अडुसष्ट पैकी?
दोन दिवस थांबा, जागाही सांगतो आणि आकडाही सांगतो.
संजय राऊत यांनी टीका केली की सुनेत्रा पवारांनी की भाजपला कायम मिळत आहे, त्यामुळे हे झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट की त्यांचं असं म्हणणं आहे की घराणेशाहीवर नेहमी टीका करणार संजय अं, भाजप आता घराणेशाही अपरोक्ष त्यांनी असं बोललेलं आहे.
मला संजय राऊतच्या बुद्धीची कीव येते. अहो राऊत साहेब, आपण कुणाबद्दल बोलताय, कुठल्या परिस्थितीत बोलताय? ज्या घटना आदरणीय अजित पवारच्या पवारांच्या बद्दल घडली, त्यानंतर त्यांच्या पक्षानं जो निर्णय घेतला, शेवटी एवढा मोठा पक्ष आहे, त्या पक्षाला एका सूत्रात बांधून ठेवणं, त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला विश्वास देणं, त्या पक्षाच्या आमदारांना विश्वास देणं ही काळाची गरज असते. आणि हे इतिहासात पहिल्यांदा नाही झालं, हे सातत्यानं अशा घटना ज्या ज्या ठिकाणी घडल्या त्या त्या ठिकाणी हे घडलेलं आहे. त्याच पद्धतीनं आता अजितदादांचा आदर अजितदादांच्या पत्नी आदरणीय ताईंना उपमुख्यमंत्री पदाची शपथ काल घेतली, त्याचं स्वागत होणं वास्तविक आता अपेक्षित होतं. अशाही प्रसंगात राजकारण करणं, घराणेशाहीवर बोलणं हे उचित नाही. हे कोणी बोलावं?
की जो माणूस सातत्यानं घराणेशाहीचं समर्थन करत तोंडातला थुंका सुद्धा चुकू देत नाही, अशा माणसानं घराणेशाहीवर बोलणं आणि काही झालं उद्या त्यांच्याही पक्षात काय झालं तर ते भारतीय जनता पक्षामुळे झालं. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्किंग बोर्डनं संसदीय समय संसदीय मंडळाने घेतला, त्यामध्ये सुप्रिया सुप्रियाताईंना नेता म्हणून निवड झाली आणि पक्षानं जेव्हा सांगितलं की सुनेत्राताईंची निवड झाली आणि सुनेत्राताईंची निवड झाल्यानंतर त्यांच्या पक्षानं कळवलं की अजितदादांच्या जागी आदरणीय सुनेत्राताई उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील, तेव्हा आघाडीचा धर्म म्हणून जो निर्णय त्यांच्या पक्षाचा तो त्यांनी घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी करणं मुख्यमंत्री महोदयांचं काम आहे, ते त्यांनी केलं.
पवार कुटुंबाने मागं राहणं अपेक्षित होतं का हो यावेळेला? तो एक सामान्य.
मला वाटतं की अशा प्रसंगामध्ये पाठी राहिलं पाहिजे. शेवटी आयुष्यभर राजकारण सोबत केलंय, अजितदादांच्या अजितदादाही पवारसाहेबांच्या पाठीशी राहिले, पवारसाहेब अजितदादांच्या पाठीशी राहिले, कधी सुप्रियाताईच्या पाठीशी अजितदादा राहिले, कधी सुप्रियाताई अजितदादाच्या पाठीशी राहिल्या. हे नातं एवढ्या लवकर आणि अशा परिस्थितीत एवढं कमकुवत असावं असं मला वाटत, कदाचित ते नसावं, मला माहिती नाही, त्या संदर्भात अधिकचं बोलणं उचित नाही, परंतु मला वाटतं अशा प्रसंगात सगळ्यांनी सुनेत्राताईंच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे आणि ते राहावं.
धन्यवाद.